शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू.
आताची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत मनसे राज्यात हिंदीची सक्ती करून देणार नाही, राज्य सरकारनं धोरण बदललं नाही तर संघर्ष अटळ असेल, त्याला मनसे जबाबदार राहणार नाही. या इशाऱ्याला राज्य सरकार आव्हान समजत असेल तर समजावं, अशी गर्जना राज ठाकरे यांनी केलेली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार, तिथे मराठी शिकवणार का, असा प्रश्न देखील राज ठाकरे यांनी विचारलाय. गुजरातमध्ये हिंदी सक्तीची नाही, जर आज यांनी हिंदी लादली तर मराठी भाषेवर कायमचा वरवंटा फिरेल. तुम्ही आम्ही मराठी आहोत कारण आपण ती भाषा बोलतो, ही भाषा मेली तर आपल्या मराठीपणाला काय अर्थ उरेल, असं राज ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे. काय म्हणाले राज ठाकरे, चला पाहूयात.
शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं. पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, केरळामध्ये नाहीये, कर्नाटकामध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते?
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.